नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी एक व्हिडिओ बनवत आहे, ते म्हणजे की माणसाने समाजामध्ये राहत असताना काय काय केलं पाहिजे, की आपलं कर्म जे आहे ते खरंच सर्वांनी एक व्यवस्थित आपलं कर्म चांगलं असावं असं म्हणतात. कर्म म्हणजे तर काय, तर आपण दररोजच्या जीवनामध्ये जे आचरणामध्ये जे वागतो, बोलतो किंवा एखाद्या मदत करण्याची आपली जी वृत्ती आहे किंवा आपल्याला जर नाही कुणाचं काही करता आलं तर आपण कुणाचं वाईट तर नाही करणार ना, ह्याची आपण स्वतःच्याच मनाला एक विचार करायचा की की आपण एखादी गोष्ट करतोय तर त्यापासून आपल्याला काय की दुसऱ्याला कधी त्याची हानी होईल का किंवा त्यापासून दुसऱ्याचं मन दुखावले का, याची काळजी घेतली पाहिजे आपण. आपण लहान मुलांना कसं सांगतो की बाहेर गेलं की दुसऱ्याच्या घरी गेलं शांत राहा किंवा दंगा करू नका किंवा की असं वाईट काय करू नका की लोक नावं ठेवतील असं. पण त्या लहान मुलांना आपण हेही सांगितलं पाहिजे की आपण जे काय काम करतोय किंवा जे आपण हातातून जे चुका होतात त्या कशा प्रकारे असतात किंवा आपण त्यापासून कसं व्यवस्थित समाजामध्ये राहिलं पाहिजे. की लहान मुलांचं पण आतापासूनच वय असतं की एखादी गोष्ट आपण त्यांना शिकवतो की आपण लहान मुलांचं कसं असतं की आपण 2.5-3 वर्षात झाले त्यांना आपण समज द्यायला सुरुवात करतो की असं करू नको, तसं करू नको. मग त्या मुलांमध्ये किंवा प्रत्येक व्यक्तीमध्ये की आपण एखादं कार्य करतोय तर त्यापासून लोकांची हानी होणार नाही किंवा त्याला दुसऱ्याचं मन दुखावलं जाणार नाही याची काळजी पण आपण त्या लहान मुलांना घ्यायला शिकवतोच किंवा शिकवलं पाहिजे. माझंच एक उदाहरण सांगते तुम्हाला की मी एक दिवशी कृष्णराजला घेऊन स्कूलमध्ये सोडवायला चालली होती आणि जाता येताना मग त्या कुंडीमध्ये एक तुळशीची 3-4 रोपं छान अशी दिसली होती. मग मी तिथल्या त्या मावशींना म्हटलं की मावशी म्हटलं रोपं छान आहेत, मला देता का यातलं एक रोप? की त्या माझी तुळस जरा खराब झाली होती, म्हणजे वाळली होती. मग म्हटलं 3-4 रोपं दिसत लहान लहान, त्यातलं एखादं रोप देतील आता त्या. मग त्यांना विचारल्यावर त्या म्हटल्या नाही बाई, नाही म्हटलं दुसरं कोणाला द्यायचं आहे असं बोलल्या आणि त्या नाही म्हटल्या. मग ठीक आहे म्हटलं जाऊ देत आता, मी तर काय त्यांना बोलली नाही. म्हटलं ठीक आहे मावशी राहू देत, तुम्हाला कोणाला द्यायचं आहे तर राहू देत. तर मग नंतर म्हणजे मला सांगायचं आहे की त्यांना मी वाईट म्हणत नाही किंवा त्यांनी मला दिलं नाही म्हणून मला त्याचा राग पण आलेला नाही, पण त्या म्हणजे एवढं देवाचं करत होते. आता तुळशीपुढे रोज रांगोळी, दिवा, अगरबत्ती दिसायची मला रोज सकाळ संध्याकाळ 2 टाईम जाताना. तो का तर मला भाजीला वगैरे जायचं म्हणतं त्याच रोडनं जायला लागत होतं. मग ते मी बघितलं म्हणून मी त्यांना मागितलं. तर मागितल्या त्या म्हटल्या नाही बाई मला दुसऱ्या कोणाला तर द्यायचं आहे. म्हटलं ठीक आहे जाऊ दे तर मग त्यांना नाही द्यायची इच्छा तर मग तुम्ही एवढं देवाचं करता किंवा काय कर्म करता तर तुम्ही मग ते की आपण त्यांना हे केलं पाहिजे ना की आता हां मागितले ना त्यांनी, मग आहेत आपल्याकडे 3-4, त्यातून एक एक जर दिला असतं तर दुसऱ्याचं कुणा तर काहीतरी भलं होणार होतं त्यातून, किंवा त्यांना ती गोष्ट मिळाल्यावर मला जो आनंद झाला असता तो तो मला भेटला नाही. मग त्यांना असं नाही समजलं की हां आहेत ना आपल्याकडे 3-4 रोपं तर आपण देऊयातले एखादं रोप. म्हणजे असं म्हणजे सांगण्याचा उद्देश काय की त्यांनी नाही दिलं म्हणून त्याचा राग नाही आहे, पण ज्यावेळेस आपण समाजामध्ये राहतो किंवा काहीतरी आपण वावरत असतो तेव्हा ते आपल्याला म्हणजे त्यापासून आपण दुसऱ्याला काहीतरी आनंद देऊ शकतो, हे करणं केलं पाहिजे आपण. किंवा ह्याच्यामध्ये एक चांगलं कर्म आहे की आपण समोरच्याला मागितलं एखादी गोष्ट किंवा ती आपल्याकडे आहे तर आपण ते देऊ शकतोय. तर अशा प्रकारे किंवा एखाद्याला मदत करायची. आपण बघा आपल्या घरी वृद्ध माता पिता असतात किंवा म्हणजे आजी आजोबा वगैरे असतात, मग आपण कुठं बाहेर चाललो असतो, मग ते सारखे हाक मारतात की ए इकडे ये रे, इकडे ये रे, हे किती किती वाजले सांग काय नाही. मग आपण त्यांना ते असं म्हणजे ओरडून सांगतो, शांत बसा ना, तुम्हाला कळत नाही का मी बाहेर चाललो आहे वगैरे. म्हणजे असं ज्यावेळेस आपण म्हणतो त्यांना, मग तेव्हा ते मनाने दुखावले जातात. मग आपण त्यातच एक मिनिट वेळ काढून त्यांना ते टायमिंग म्हणा किंवा काय ते म्हणताय ते आपण त्यांची विचारपूस करून सांगू शकतो. पण त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे, तो जो आनंद आहे त्याचं जे पुण्य आहे ते आपल्याला भेटतं. म्हणजेच हे एक आपलं चांगलं कर्म आहे असं मला तरी वाटतं. का तर खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत दैनंदिन जीवनामध्ये, त्यामधून आपण वेगवेगळ्या प्रकारचं असं छान असं म्हणजे कर्म करू शकतो. काही लोक म्हणतात कर्म म्हणजे काय, काय म्हणजे काय करायचं आपण, म्हणजे आपल्याला सर्व काय भेटणार, असं काहीच नाही, काहीच करावं लागत नाही आपल्याला. आपण जो रोज वावरतो किंवा आपण जो रोज एखादं काय तर कार्य करतो किंवा काय करतो, म्हणजे मला हेच सांगायचं आहे की जर आपलं कर्म चांगलं असेल किंवा एखादं काम आपण केलं आहे त्यातून कुणाला हानी पोचणार नाही किंवा काही कुणाचं वाईट होणार नाही, हे आपल्याला स्वतःला तर समजतं की आपण हा एक हे आज काम केलेलं आहे तर ह्यापासून कुणाचं काही वाईट होणार नाही किंवा त्याला त्या गोष्टीपासून आपण एखादं काम केलं त्या गोष्टीपासून दुसऱ्या माणसाला आनंदच भेटणार आहे, तर ते कर्म आपलं चांगलंच असतंय. मग आपल्याला जर आपण चांगलं कर्म केलं तर आपल्याला कशाची भीती वाटण्याची गरज राहत नाही किंवा कोणाला म्हणावं लागत नाही की हां अरे असं असं झालं किंवा काय झालं आता कसं होणार, ह्या गोष्टीची आपल्याला भीती वाटण्याची गरजच राहत नाही. म्हणून कर्म हे आपलं शुद्ध आणि चांगलं असावं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.